निमित्ताने सांगू इच्छितो, येणाऱ्या दिवसांमध्ये नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच युतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, या निमित्ताने सांगू इच्छितो.
येणाऱ्या दिवसांमध्ये नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत युतीचा झेंडा फडकणार, भरतभाऊ गावित यांचं वक्तव्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात समाज मंदिर बांधकामाचं शानदार उद्घाटन. नवापूर शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या समाज मंदिराच्या बांधकाम कामाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे ज्येष्ठ नेते भरत गावित यांच्या हस्ते विधिवत पूजा व श्रीफळ फोडून या महत्वाकांक्षी कामाचा प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना भरत गावित यांनी शासनाच्या पाठपुराव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. ते म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सामूहिक प्रयत्नातून नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील या समाज मंदिरासाठी तेहतीस लाख रुपये मंजूर झाले. भरतभाऊ गावित यांनी नवापूरच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की लाखानी पार्क भागातही आम्ही रस्ता मंजूर केला असून त्या ठिकाणी काम सुरू देखील केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारामुळे शहरातील विविध भागातील विकास कामांना गती मिळाली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड शहा झेरॉक्स ते देवलफळीपर्यंत रस्त्याच्या दुरुस्तीचा आणि रस्त्यालगत पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचाही शुभारंभ करण्यात आला. विकासाच्या मुद्द्यावर बोलताना भरत गावित यांनी आत्मविश्वासानं सांगितलं की आम्ही विकासाच्या कामांमुळेच पुन्हा सत्तेत येणार आहोत आणि नवापूर नगरपालिकेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा निश्चितच फडकणार आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवापूर नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्रभाऊ नगराळे, अमृत लोहार, शरद पाटील, इंद्रिस पठाण, राजू गावित, भटू पवार, मनोहर नगराळे, दशरथ नगराळे, प्रदीप नगराळे, डॉक्टर हर्षदा नगराळे, विमलबाई वाघ, सुमनबाई वाघ, निरुबेन सोलंकी, कमलाबाई पवार, राकेश गावित, संदीप मावची, नत्तू अहिरे, मोतीलाल अहिरे, छोटू अहिरे, जितेंद्र अहिरे, हेमंत नगराळे तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र अहिरे यांनी केलं तर आभार प्रदर्शन मनोहर नगराळे यांनी मांडले. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे आणि प्रदीप नगराळे यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यानं परिसरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
त्यांच्या हस्ते ज्या सभामंडपाच्या भूमिपूजन जे सभामंडपाचे भूमिपूजन झाले, या सभामंडपासाठी आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय अभिजितदादा मोरे, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेब तथा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांनी आम्हाला या सभामंडपासाठी तेहतीस लक्ष रुपये उपलब्ध करून दिले. म्हणून मी आंबेडकर चौकाती चौकातील सर्व रहिवाशांच्या वतीने या सगळ्यांचे आभार मानतो.